Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर, आपल्या ज्या गणिती क्रिया आहेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, ह्या तुम्हाला इयत्ता दुसरीमध्ये गणिती क्रिया झालेल्या आहेत. तर यामध्ये अक्षरांचा वापर कसा करायचा ते आज आपण शिकणार आहोत. तर पहा, बेरीज, वजाबाकी, गुणाकार इत्यादी क्रिया करताना माहीत नसलेल्या संख्येसाठी काही वेळेला अक्षर वापरतात. ज्यावेळी आपण बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार ह्या क्रिया करत असतो आणि काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यावेळेस काय करायचं आहे, जी आपल्याला संख्या माहीत नाही त्या संख्येसाठी आपण अक्षर वापरायचं आहे. तर अक्षरामध्ये लपलेली संख्या शोधण्यासाठी अक्षराबरोबर असलेल्या दिलेल्या संख्येच्या विरुद्ध क्रिया बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला केल्यास अक्षराऐवजी असलेली संख्या मिळते. म्हणजे आपल्याला अक्षरामध्ये लपलेली संख्या जर काढायची असेल तर तिथं जे दुसरी संख्या दिलेली असते तिच्या विरुद्ध क्रिया आपण दुसऱ्या बाजूला करायची आहे. जर अक्षराच्या पुढे आपल्याला वजाबाकी दिलेली असेल तर बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला जाऊन आपण बेरीज ही क्रिया करायची आहे. आणि जर आपल्याला बेरीज दिलेली असेल तर बरोबर चिन्हाच्या बाजूला जाऊन काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे, म्हणजे विरुद्ध क्रिया करायची आहे. तर आता आपण ह्या सगळ्या गोष्टी उदाहरणादाखल समजून घेऊया. उदाहरण समजून घेतल्यानंतर तुमच्या चांगलं लक्षात येईल. तर पहा, इथं प्रश्न दिलेला आहे क वजा 15 बरोबर 35, तर क बरोबर किती? तर आपल्याला काय सांगितलं आहे, क वजा 15 बरोबर 35, म्हणजे क च्या खाली लपलेली संख्या आपल्याला माहीत नाही, पण त्या संख्येमधून आपण वजा 15 केल्यावर उत्तर 35 येते. तर क बरोबर किती? मग आपल्याला क च्या ठिकाणची संख्या काढायची आहे, मग ती कशी काढायची? तर इथं पहा, इथं जे चिन्ह दिलेलं आहे, आता इकडं कोणतं चिन्ह आहे, क वजा 15 वजा चिन्ह आहे, मग बरोबर चिन्हाच्या बाजूला इकडं 35 आहे, त्याच्यामध्ये जाऊन ह्याच्या उलट क्रिया करायची, म्हणजे इथं वजा आहे तर इकडे जाऊन बेरीज करायची. आपण खाली सविस्तर उदाहरण मांडून समजून घेऊया. क वजा 15 बरोबर 35 असं आहे. तर इथं काय आहे, वजा क्रिया आहे. आपला नियम काय सांगतो, तर ह्याच्या विरुद्ध दुसऱ्या बाजूला जाऊन विरुद्ध क्रिया करायची. आता वजाबाकीच्या उलट काय असतं, बेरीज, आणि बेरीजच्या उलट वजाबाकी. मग आता या ठिकाणी क बरोबर हे बरोबर चिन्ह आणि हे वजा आहे ते इकडे जाऊन काय होणार आहे, अधिक होणार आहे. मग 35 अधिक 15 असं आपण गणित करून घ्यायचं आहे. मग आपल्याला क बरोबर किंमत निघणार आहे. जर तुम्हाला आडवी बेरीज येत नसेल तर ह्या दोघांची इथं उभी मांडणी करून तुम्ही बेरीज करून घ्यायची. 35 अधिक 15, 5 आणि 5 10ला 0, हातचाला 1, 1 आणि 3 4 आणि 1 5, किती आलेला आहे? क बरोबर 50. म्हणजे कच्या इथं कोणती संख्या लपलेली आहे? तर 50 लपलेली आहे. आपण ताळा करून पाहिलं तरी चालेल. तर आता बघूया, आपण क मध्ये ती किंमत ठेवूया. क च्या जागेवर काय ठेवा? 50 वजा 15 बरोबर 35 येतं. आपण वजाबाकी जर केली तर तसंच येतं. बघा वजाबाकी करू, 50 वजा 15. आता शून्यातून 5 जात नाही, तिकडचा हातचा घेतला, इथं राहिले 4, इथं झाले 10. 10 मधून 5 गेले किती राहिले? 5. 4 मधून 1 गेला 3. आले की नाही 35 उत्तर? तर अशा पद्धतीने ही अक्षराच्या खाली लपलेली संख्या आपण शोधून काढायची आहे. म्हणजे आपलं क बरोबर उत्तर काय येणार आहे? 50. मग आपण पर्यायामध्ये शोधायचं क बरोबर 50 कुठं आहे, तर 50 हा 2 नंबरचा पर्याय आहे. आपण त्याला टिक करूया. परीक्षेमध्ये तुम्ही काय करायचं आहे, तो गोल रंगवायचा आहे. तर ही गणितं अशा पद्धतीने सोडवायची आहेत. आता आपण वेगवेगळी उदाहरणं पाहणार आहोत. आता पहा या ठिकाणी 21 अधिक म बरोबर 21 दिले. तर आता काय करायचं आहे, तर आपल्याला म ची किंमत काढायची आहे. आपण मगाशीच्या सारखं असं गणित मांडून घेऊया. 21 अधिक ब बरोबर 21. आता इथं अधिक आहे, इकडे जाऊन काय होणार आहे, वजा होणार आहे. म बरोबर आता आपण या ठिकाणी करून घेऊ, 21 वजा 21, म बरोबर 21 मधून 21 गेल्यावर किती राहतं रे? अगदी बरोबर 0 राहिलं, म्हणजे काहीच राहिलं नाही. आपण ताळा करून इकडे बघूया ही किंमत टाकून. 21 अधिक मच्या जागेवर ही किंमत टाकायची, 0 बरोबर 21 मध्ये 0 मिसळलं किती येणार आहे? 21. तर पहा आपलं उदाहरण बरोबर आहे, म्हणून म बरोबर उत्तर काय आलेलं आहे? 0. मग आपला पर्याय किती आहे? पर्याय क्रमांक 2. तर ही उदाहरणं अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित सोडवायची आहेत. आता तुमच्या लक्षात आलेलंच आहे. आता आपण पुढचा वेगळा प्रश्न पाहू थोडासा. आता पहा, न अधिक न अधिक न अधिक न अधिक न बरोबर 50, तर न बरोबर किती? आपल्याला न बरोबरची किंमत काढायची आहे. असं कोणती संख्या आपण 5 वेळेस, किती वेळेस आलेलं आहे हे? 1 2 3 4 5. कोणती संख्या आपल्याला अशी 5 वेळेस घ्यावी लागेल म्हणजे 50 येईल. तुम्हाला पर्याय पाहून पटकन येणार आहे. 10 अधिक 10 अधिक 10 असं 5 वेळेस घेतले की काय होणार आहे? 50 हे येणार आहे. तर आपण काय करूया, इथं ताळा करून पाहूया. 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 बरोबर किती येतं? तुम्ही सगळी मुलं खूप हुशार आहात, त्याच्यामुळे तुम्ही करणार आहात पटकन. 10 10 20 आणि 10 30, 10 40 आणि 50. म्हणजेच नच्या जागेवर कोणती संख्या येणार आहे, तर 10 येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच.
आता व्यवस्थित लक्ष द्या. 45 रुपयांपैकी क्ष रुपये खर्च केले तर शिल्लक किती राहिले? बघा तुम्हाला कसं विचारलंय, 45 रुपये आहेत तुमच्याकडं आणि त्याच्यातले तुम्ही क्ष रुपये खर्च केले. आता माहीत पण नाही किती रुपये खर्च केले ते पण, आणि शिल्लक विचारलेत. मग अशा गणितामध्ये तुम्हाला त्या गणिताची मांडणी अपेक्षित असते, म्हणजे त्या गणितामध्ये कोणती क्रिया करायची आहे एवढीच मांडणी अपेक्षित असते. तर आता तुमच्याकडं काय होते, 45 रुपये होते. मग ह्या 45 रुपयातून खर्च केले, खर्च केले म्हणजे आपण कमी केले, कमी केले म्हणजेच वजा केले. मग इथं वजाबाकीचं चिन्ह टाकायचं आहे. किती रुपये खर्च केले तर क्ष रुपये खर्च केले. तर ही झाली गणिताची मांडणी. ही तुम्हाला गणिताची मांडणी अशा प्रश्नांमध्ये अपेक्षित असते. तर पहा आपलं काय आलेलं आहे, 45 वजा क्ष. मग असा पर्याय ज्या ठिकाणी असतो ते काय झालं, आपलं उत्तर झालं. तर मग असा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं सोडवायची आहेत. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मांडणी अपेक्षित असते अशा उदाहरणामध्ये, म्हणजे तुम्हाला ती क्रिया आकलन झालेली आहे का नाही ते समजण्यासाठी अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला दिलेली असतात. चला आणखीन एक पुढचा प्रश्न पाहू, थोडासा वेगळा. आता पहा या ठिकाणी त गुणिले 4 बरोबर 0, तर त बरोबर किती? तुम्हाला मी गुणाकार शिकवताना एक गुणधर्म सांगितला होता की शून्याला कोणत्याही संख्येनं गुणलं तरी काय होतो, गुणाकार शून्यच येतो. शून्याला आपण लिहून काढू इथं, शून्याला कोणत्याही संख्येने गुणले असता गुणाकार 0 येतो. त्याच्यामुळे आपला ह्या गुणधर्मानुसार आपला पर्याय क्रमांक येतो 4. म्हणजे इथं 0 असेल तर 4 0 0 येणार आहे. जर दुसरी संख्या असेल तर 0 हे उत्तर येणार नाही. म्हणून शून्याला कोणत्याही संख्येनं म्हणजे ह्या 4 न गुणलं तरी पण आपला गुणाकार काय येणार आहे, 0च येणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. हा गुणधर्म तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पहा. अतुल जवळ म रुपये आहेत, त्याला 11 रुपये बक्षीस मिळाले तर त्याच्याजवळ एकूण रक्कम किती रुपये होतील? तर पहा अगदी सोपं आहे. आता त्याच्याकडे किती रुपये आहेत सुरुवातीचे, जे दिलेलं आहे तेच तुम्ही मांडून घ्यायचं. म रुपये आहेत आणि त्याला बक्षीस किती मिळाले ह्याच्यामध्ये आणखीन ॲड झाले, ह्याच्यामध्ये अजून काही त्याला पैसे एकत्र करावे लागले, मिसळावे लागले. मग आपल्याला मिसळण्यासाठी किंवा एकत्र मोजण्यासाठी कोणतं चिन्ह वापरावं लागतं? अगदी बरोबर, बेरीज हे चिन्ह आपल्याला वापरायचं आहे. अधिक त्याला किती बक्षीस मिळालेलं आहे, 11 रुपये. तर हे असं लिहायचं. बघा हे असेच पर्याय आहेत. हीच मांडणी तुम्हाला अशा शाब्दिक उदाहरणामध्ये अक्षरांच्या अभिप्रेत आहे. तर पहा म अधिक 11 असा पर्याय कुठं आहे तो शोधायचा, पर्याय क्रमांक आहे 4. तर अशा पद्धतीने ही वेगवेगळी उदाहरणं असतात, तुम्ही व्यवस्थित विचार करून ती सोडवायची आहेत.
तर तुम्हाला काही उदाहरणं मी सरावासाठी घरी देते. हे 5 प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवून काढायचे आहेत आणि त्यांची तर उत्तर सूची दिलेली आहे. तुम्ही स्वतःच प्रामाणिकपणे काय करायचे आहेत ते चेक करायचे आहेत. तर बघा, माझा हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. जर आपल्या चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला हे व्हिडिओ जास्तीत जास्त दुसरी मंथन किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील त्यालाही उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही हे जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.